नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. गुलाबजाम म्हणलं तर कोणाला आवडत नाही. गुलाबजाम गोड खायला सगळ्यांनाच आवडतं आणि गुलाबजाम हे वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जाते, वेगवेगळ्या प्रकारचे बनवले जातात. तर आज मी तुमच्यासोबत असेच हे गुलाबजामची रेसिपी शेअर करणार आहे, जे की परफेक्ट असे गुलाबजाम बनतील, अजिबात चिरणार वगैरे नाहीत, आतमधनं पाक हा मुरलेला पण असेल. तर बऱ्याच वेळा काय होतं की आतमध्ये पाक जात नाही किंवा पाकामध्ये टाकलेले विरघळतात. तर आज मी तुमच्यासोबत परफेक्ट अशी रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गुलाबजाम बनवण्यासाठी इथं मी एक असं मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे गुलाबजामचं प्रीमिक्स आहे म्हणजे चितळेचं 200 ग्रॅमचं आहे, तर इथं तुम्ही एक अर्धे किलोसुद्धा घेऊ शकता. आता ह्याच्यातच आपल्याला वेलची पूड घालायची आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला ह्या प्रीमिक्समध्येच वेलची पूड घालायची आहे, जेणेकरून छान अशी गुलाबजामची टेस्ट येते. जर का तुम्ही पाकामध्येच वेलची पूड टाकले ना तर ते काय होतं, वरती गुलाबजामवरती जी विलायची असते ना ती दिसून येते. त्याच्यामुळे तसं न करता आपल्याला ह्याच्यामध्येच ही वेलची पूड टाकायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला आहे. जर का तुम्हाला दूध वापरायचं असेल ना तर तुम्ही दुधासुद्धा हे मळू शकता, पण इथं मी पाणी घालून हे प्रीमिक्स आहे ते भिजवून घेणार आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे, एकदम घालू नका. एकदम घातलं तर अंदाज कळत समजत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं करून हे पाणी आपल्याला घालून छान असा मऊसूद असा गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा. तर बघू शकता अशा प्रकारे मी थोडं थोडं करून हे गोळा छान असा भिजवून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे इथं हे जे गुलाबजामचं प्रीमिक्स होतं ना छान असं मी भिजवून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवून यायला आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी असं ठेवायचं आहे, जेणेकरून छान असं भिजेल. त्याच्यामुळे काय होतं आपले गुलाबजाम पण छान असे होतात. तर इथं बघू शकता आता 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत, आपलं पीठ पण छान असं मऊसूद असं झालेलं आहे. तर तुम्ही म्हणाल की असं एकदम तुटत आहे, तर हे पीठ परफेक्ट असं झालेलं आहे. पुढं मी तुम्हाला दाखवेनच कसे ह्याचे गुलाबजाम बनवायचे आहेत ते. इथं आपण आता गुलाबजाम तयार करायला घेऊया. तर त्यासाठी इथं मी छोटासा असा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला कुठल्या साईजचे गुलाबजाम बनवायचे आहे त्याच्यानुसार तुम्ही पीठ कमी जास्त घेऊ शकता. तर अशा प्रकारे हातावर घेऊन आपल्याला थोडंसं असं दाबायचं आहे, दोन्ही हातावर मध्यभागी घेऊन असं ते दाबायचं आहे आणि नंतर असं त्याचा गुलाबजाम बनवायचा आहे. तर अजिबात त्याला क्रॅक वगैरे येत नाहीत किंवा अजिबात चिरत वगैरे नाही, मऊसूद असा एकदम त्याला चकाकी अशी येते. तर समजायचं असं चकाकी आली तरच आपला हा गुलाबजाम आहे तो व्यवस्थित परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे छोटे छोटे गुलाबजाम करा, मोठे करा. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, अशा प्रकारे हातावर मध्यभागी ठेवून असं पीठ थोडंसं असं रब असं दाबायचं आहे, जेणेकरून आपला गुलाबजाम आहे तो छान असं व्यवस्थित होतो. आणि नंतर 2 ते 3 वेळा असं दाबल्यावर अशा प्रकारे गोल गोल त्याचा असं करून घ्यायचं आहे. तर मस्त असे इथं आपले गुलाबजाम तयार होतात. तर चला सगळे मी अशाच प्रकारचे गुलाबजाम आहे ना तर बनवून घेते.
इथं मी अशा प्रकारचे सगळे गुलाबजाम बनवून झालेले आहेत. तर जवळजवळ आपल्या ह्या 200 ग्रॅम याच्यामध्ये 45 ते 50 असे गुलाबजाम तयार होतात. तर साईज तुमच्यानुसार तुम्ही कशी करत आहे त्याच्यावर डिपेंड आहे. त्याच्यामुळे इथं माझे बरोबर 45 एवढे गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता इथं आपण हे गुलाबजाम आहे ते तळून घेऊया. तर एका बॅचेसमध्ये तळून होत नाहीत, आपल्याला 2 स्टेपमध्ये हे गुलाबजाम असतात ना, तर ते तळून घ्यायचे असतात. इथं बघू शकता गुलाबजाम तळण्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि थोडंसं पीठ मी घालून बघितलं तर टाकलं तर पटकन असं वरती येतं. याचा अर्थ की आपलं जे तेल आहे ते छान असं तापलेलं आहे. पण लक्षात ठेवायचं आहे, जास्त पण कडकडीत करू नका, नाहीतर तुमचे गुलाबजाम टाकले की लगेचच करपतील. तर आधी तेल गरम करून नंतर गॅस कमी करायचा आहे आणि जेव्हा आपण गुलाबजाम टाकतो त्यावेळेस फुल गॅस करायचा आहे, जेणेकरून काय होतं छान असे आपले गुलाबजाम आहे ते फुलतात. तर ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, तेल कडकडीत जास्त गरम करू नका, मीडियम आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि गुलाबजाम टाकल्याच्या नंतर आपल्याला लगेचच असं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं एकाच बाजूने असं त्याला डाग पडतो. अशा प्रकारे हलवल्यामुळं काय होतं सगळीकडनं आपला गुलाबजाम आहे तो व्यवस्थित असा तळला जातो. आणि 1 ते 2 मिनटं झालं की आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मग मीडियम फ्लेमवर आपल्याला हे गुलाबजाम छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर जास्त पण कमी कट ठेवू नका किंवा जास्त पण फुल ठेवू नका. कमी ठेवलं तर काय होतं एकदम असे कडक असे होतात आणि चांगले मीडियम फ्लेमवर तळले तर मस्त असे आपले गुलाबजाम आतपर्यंत त्याच्या पाकमध्ये शिरतो. आणि फुल गॅसवर तळचाल तर एकदम असे पटकन तळले जातात आणि आतून कच्चेच राहतात आणि जो पाक असतो तो आतमध्ये शिरला जात नाही. तर ह्या टिपा लक्षात ठेवा, तुमचे गुलाबजाम अजिबात बिघडणार नाहीत, परफेक्ट असे बनतील. तर बघू शकता असं सतत हलवत असं एकसारखं हलवायचं आहे, जेणेकरून चारी बाजूने आपला गुलाबजाम आहे तो छान असा तळला जातो. नाहीतर काय होतं तुम्ही असं हलवलं नाही तर एका साईडने फक्त तळतो आणि मग काय होतं नंतर शेवट शेवट जो भाग कच्चा असतो तो वरतीच थांबतो आणि तो तळला जात नाही. तर कंटिन्यू असं एकसारखं असं फक्त ढवळत राहायचं, जेणेकरून छान असे आपले गुलाबजाम व्यवस्थित असे तळले जातात. तर चला मी अशा प्रकारे गुलाबजाम आहे ते छान असे तळून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे आपले गुलाबजामचा कलर आता चेंज झालेला आहे, मस्त असे तळलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता जरा थोडंसं हलवलं नाही की लगेचच काय होतं जो तळलेला भाग असतो तो खाली जातो आणि जो कच्चा भाग असतो तो असाच वरती राहतो. त्याच्यामुळे कंटिन्यू आपल्याला असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून छान असे आपले गुलाबजाम तळले जातील. तर चला मी अजून थोडेसे त्याला 5 मिनिटांसाठी हे गुलाबजाम आहे ते तळून घेते. गुलाबजाम आपले तळत आहे तोपर्यंत आपण पाक बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथं मी 1.5 ग्लास एवढं साखर घेतलेले आहे, म्हणजे पावशेर एवढी साखर घेतलेली आहे. आणि जेवढी आपण साखर घेतलेली आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे गुलाबजामच्या पाकासाठी. तर तुम्ही किती अर्धा किलो बनवत आहे तेवढं जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला साखर पण घ्यायची असते, जेणेकरून गोडीला पण छान असे व्यवस्थित होतील. जर का तुम्हाला गोडीला कमी हवेत तर तुम्ही कमीसुद्धा साखर घालून करू शकता. तर अशा प्रकारे आता आपल्याला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि साखर विरघळेपर्यंत असंच फुल ठेवून साखर पूर्ण त्याची विरघळून घ्यायची आहे.
इथं बघू शकतात आपले गुलाबजाम पण छान असे तळलेले आहेत. मस्त असा त्याचा कलर चेंज झालेला आहे. इतपतच आपल्याला तळून घ्यायचे आहे, जास्त पण करपवू नका, नाहीतर टेस्ट अशी वेगळीच लागते. आता हे गुलाबजाम आपण काढून घेऊया. तर बघू शकता मस्त असं चारी बाजूने छान असे आपले गुलाबजाम तळलेले आहेत. मस्त असा त्याचा कलर चेंज झालेला आहे. तर चला सगळे गुलाबजाम मी एका ताटामध्ये काढून घेते आणि आपला पाक तयार झाला का नाही ते बघूया. इथं आपल्या पाकाला पण छान अशी उकळी आलेली आहे. पूर्ण साखर आहे ती विरघळलेली आहे आणि फुल गॅसवरच आपल्याला हा जो पाक असतो तो तयार करून घ्यायचा असतो. एक तारी किंवा दोन तारी पाक तयार करायचा नाही, हलकासा फक्त चिपचिपा झाला की समजायचा आपला पाक आहे तो तयार झालेला आहे. तर आता 2 ते 3 मिनिटांसाठी हा पाक आहे तो मी शिजवून घेते आणि तुम्हाला चेक करून दाखवते कशा प्रकारे आपला हा पाक आहे तो चेक करायचा असतो. 5 मिनिटं हा पाक आहे तो मी छान असा उकळून घेतलेला आहे. आता आपण इथं चेक करूया. तर ज्या आपण उलटनं घेतलेलं असतं त्याच्यावरच आपल्याला चेक करायचा असतो, म्हणजे काय समजतं की आपल्याला कसा पाक तयार झालेला आहे. हलकासा फक्त चिपचिपा झाला की समजायचा आपला पाक आहे तो तयार झालेला आहे. पाक करण्याची टेक्निक अशी असते की दोन्ही बोटाच्या मध्ये आपल्याला पाक घ्यायचा आहे आणि असं बघायचं आहे की चिकट झालेलं का नाही. तर परफेक्ट आता पाक आहे तो तयार झालेला आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला हा पाक आहे तसाच गॅसवरती ठेवायचा आहे जेणेकरून गरम राहील. तर गरम हलकासा असतानाच आपल्याला त्याच्यामध्ये गुलाबजाम टाकायचे असतात. तर चला आपण आता गुलाबजाम दुसरी स्टेप आहे ती पण तळून घेऊया. इथं आपला पाक पण तयार झालेला आहे आणि गुलाबजाम आता सगळे तळून झालेले आहेत. तर पाक हलकासा गरम आहे आणि आपले गुलाबजाम पण हलकेसे गरम आहेत. तर दोन्ही गरमच पाहिजे जेणेकरून पाक असा पटकन असा गुलाबजाममध्ये शिरतो. तर अशा प्रकारेच आता इथं संपूर्ण गुलाबजाम मी पाकामध्ये घालून घेतलेले आहेत आणि शक्य असेल तर पसरटच असं भांडं घ्यायचं आहे किंवा कढई घ्यायची आहे जेणेकरून व्यवस्थित सगळे गुलाबजाम आहे ते व्यवस्थित बसतात आणि पाक पण सगळ्या गुलाबजाममध्ये व्यवस्थित असा जातो. तर आता इथं मी असंच ह्या कढईमध्ये हे गुलाबजाम आहे ते ठेवणार आहे आणि झाकून ठेवून मग आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा असे ठेवू शकता. तुम्हाला जास्त घाई गडबड नसेल तर तुम्ही अशा प्रकारे झाकून ठेवून आपल्याला रात्रभर असेच पाकामध्ये छान असे व्यवस्थित मुरत ठेवायचे आहेत. तर आता तुम्हाला दुसऱ्या नंतर दिवशी दाखवते मी. तर इथं बघू शकता आता दुसरा दिवस आहे आणि मी कढईमधून एका भांड्यामध्ये गुलाबजाम काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की किती फुललेले आहेत गुलाबजाम, किती टम्म असे झालेले आहेत आणि कलर पण अप्रतिम आलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. एकसारखे असे सगळे गुलाबजाम तळलेले आहेत आणि मस्त असे गोल गरगरीत झालेले आहेत, अजिबात कुठे चिरलेले नाहीत किंवा कुठं असे फाटलेले नाहीत. मस्त आपले हे चितळे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता इथं तुम्हाला मी गुलाबजाम आहे तो तोडून दाखवते, आपण बघूया आतमध्ये पाक शिरला आहे का नाही. तुम्हाला तर रिझल्ट लगेचच कळेल की कसा पाक झालेला आहे आणि किंवा कसे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर बघू शकता मस्त असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि आतपर्यंत मस्त असा पाक पण गेलेला आहे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.